महिने क्वालिफिकेशन त्याच्यानुसार ते असतात. तर एखाद्या
एम पी एलच्या बाजूला जागा आहे बघा. हा, इथे पण आहे, इथे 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 बरोबर. ते मोबाईल आहे का तुमचा? काढा बरं. हं. द्या इकडे.
म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो लाडक्या भावांना पण आम्ही करणार.
युट्यूब काढा
देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार, दहा हजार माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला.
ठीक आहे,
आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ना एका मुलीने आत्महत्या केली.
म्हणजे ही जी योजना आहे, अकरा महिन्यांचा रोजगार, अकरा महिन्यांचाच रोजगार हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण आहे.
खाली घ्या, खाली घ्या.
त्यासाठी आमचा छोटासा प्रयत्न आहे की आम्हाला जे रोजगार ज्या ठिकाणी तुम्ही देतो म्हणलात त्या ठिकाणी तो रोजगार उपलब्ध व्हावा एवढीच माफक अपेक्षा ठिकाणी करतो.
फेमस आहे ना.
म्हणजे अकरा महिने झाले ते देतो म्हणले म्हणून आले. हे माझं तुमचं शिक्षण बघितलं, एम बी ए ग्रॅज्युएशन पूर्ण ते दोन पुस्तकांचं उद्घाटन.
एक मिनिट जरा. बरोबर दिसतं.
से खराब चल रहा है, एटलीस्ट कुछ फायदा हो जाए. मैं तो नहीं बोल सकता हूँ कितना हो सकता है, क्योंकि ये जो गवर्नमेंट, ये सरकार बैठी है, किसी का सुनने वाली नहीं है. खासकर मजदूर, युवा वर्ग, शेतकरी वर्ग, इनकी सुनवाई कहीं नहीं है. महाराष्ट्र नहीं, पूरे देश की हाल ये चल रही है. तो मैं कोशिश है कि महाराष्ट्र से मिलके प्रॉपर जो भी चीज़ होगा फिर हम आगे बात करते हैं उसके लिए. ठीक है मैम, शुक्रिया.
हमारे नौ
जी जी, पीछे, हाँ बिल्कुल,
और यहाँ पे जो दवाखाने का जो ट्रीटमेंट है, एक बेड पे दो दो लोग सुलाते हैं और जो सोए हैं उसको उठा के दूसरे लोगों को सुलाते हैं।
हाँ, हाँ,
ये मोमेंट यहाँ के दवाखाने की और इतनी गंदी स्टेटमेंट यहाँ पे है दवाखाने में, जो कोई शिक्षित जो लोग हैं, अबे उनका जो प्रशिक्षणार्थी है उनके हम ही मालिक है ना, हम उनको मिलने के लिए जाए तो भी उनका सर्विस अच्छा नहीं है.
मैं तो हम्म बिल्कुल बिल्कुल सही,
तुम क्यों बैठे हो, क्या बैठे हो? अरे बाबा हमारा तकदीर है, हमको बिठाया है, हमारे शिक्षण देखो.
बिल्कुल बिल्कुल.
ताई शिक्षण सांगा तुमचं किती आहे? हां, तुमचं सांगा शिक्षण. ताई तुम्ही सांगा शिक्षण, शिक्षण शाळा तुमचं जरा सांगा. हा तुमचं काय काय बरं पाठीमागं सांगा जरा कोणा शिक्षण काय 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 काय. हाँ ये
B B A B B A तो सब तो क्वालिफाइड, अच्छे क्वालिफाइड है ना, इसमें तो कुछ ऐसा है नहीं, क्वालिफिकेशन नहीं है, सवाल ही नहीं उठता है, सवाल ही नहीं, सवाल ही नहीं.
इधर बैठने के लिए नहीं आए सर हम, सर हम इधर बैठने के लिए, मच्छर खाने के लिए नहीं.
बात बोलती हूँ.
हाँ जी,
अ, जो लोग रिटायर हो गए उनको वापस उन्होंने अ, लिया है, तो उनके बदले अ, जो युवा है अभी उनको लिया जाए तो बेटर नहीं रहेगा क्या?
नंबर टाका ना.
बिल्कुल रहना ही चाहिए. मैं तो बोलता हूँ, देखिए युवा है ना, इस देश की रीढ़ की हड्डी है. युवाएं, मजदूर और शेतकरी समाज हमारा, ये तो रीढ़ की हड्डी है भारत की, इसे तो प्रमोट करना ही है. और आजकल क्या हो रहा है, युवा बेचारे इतना मेहनत करके, मैं वही बताना, बेचारे खेती वाले हमारे लोग हैं, उन्होंने कितनी मेहनत करके बच्चों को आगे पढ़ाया है और आज माम, मामला हो गया कि भाई नौकरी नहीं मिल रही है इस चीज़ को. तो देखिए दुर्भाग्य है, ये बहुत दुर्भाग्य है, क्या बोल सकते हैं. लेकिन ठीक है, हम इसको आवाज़ को थोड़ा बुलंदी पे उठाएंगे. जितना बुलंदी पे उठाएंगे ना तो डेफिनेटली उसका मिलेगा ही, फ़ायदा मिलेगा, ऐसा नहीं नहीं मिलेगा, है ना. और इस अभी क्या हो रहा है ना कि ये जो सरकार है, ये सरकार सिर्फ बड़े लोगों की सरकार है.
नाव नाव
जो बड़े लोग बैठे हैं ना ऊपर, बस उनको ही फ़ायदा, गरीबों को उनसे कोई देना नहीं है. तो चलिए ठीक है, फिर भी मेरी कोशिश होगी कि आप सबके समर्थन से हम कुछ ना कुछ इसमें किया जाएगा डेफिनेटली.
हां बरोबर, हां बोला.
ठीक है ना जी, नमस्कार, thank you, धन्यवाद.
ॲम्ब्युलन्स सुद्धा नाही पाठवली.
नाही काहीच नाही हो, एवढी बेकार सु परिस्थिती आहे ना इथली.
ते शासनाचं कोणी आहे का प्रतिनिधी?
ते आता आज आज आंबेडकर साहेबांना फोन केला, आलो झाला तर ते बाकी, पण खूप त्रास आहे.
धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला वारिस खान साहेबांनी जे आपल्याला कानमंत्र दिला, हा लढा एक लाख चौतीस हजार मुलांचा नाही, हा लढा एक लाख चौतीस हजार कुटुंबाचा आहे.
हां नाही फोन केला, नंबर टाका ना तुम्ही. दहा हजार मुलं आहेत तुमचे इथे.
म्हणजे हा विषय खूप मोठा गंभीर आहे.
बरोबर.
मी साहेबांनी आपल्या लक्षात आणून दिलं
हा माझा नंबर,
हो सर,
आणि यावर सुद्धा साहेब सुद्धा लक्ष घालतील आणि नक्की माझ्या या महाराष्ट्रातील युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना न्याय मिळवण्यासाठी धडपड करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वारिस खान, वर्किंग प्रेसिडेंट आहे मी महाराष्ट्र.
यानंतर आपल्या या युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या आमरण अन्नत्याग उपोषणाला.
नाव काय
सातवा दिवस आहे.
वारिस वारिस खान.
या सातव्या दिवशी वाल्मिकराव वानखेडे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक चांदवड यांनी सुद्धा या आंदोलनस्थळी आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. त्याचबरोबर चंद्रकांत देवरे साहेब, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हा उपाध्यक्ष यांची सुद्धा या आठ उप प्रशिक्षणार्थी जे आमरण उपोषण करत आहेत यांच्या तब्येतीची दखल घेण्यासाठी आणि यांना न्याय कशा पद्धतीने मिळवून देता येईल यासाठी चंद्रकांत देवरे साहेब सुद्धा आलेले
कितने बच्चे लोग हैं? नौ बच्चे, आठ
आठ लोग हैं.
आहेत.
बच्चे.
त्यांचं सुद्धा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये कडकडाट स्वागत करूया.
सर मेरा परिचय
हम्म हाँ जी.
एक मिनिट.
वाल्मिक वानखेडे.
यानंतर वाल्मिकराव वानखेडे साहेब आपल्या या युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना मोलाचं मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
आजचे हे दिवस म्हणजे आपल्याला इसवी सन काळामध्ये मागे गेल्यासारखं वाटतं. सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी त्यांच्या अंगा खांद्यावर शेण, दगड, अंडी खाल्ली. लोकांनी त्यांना शेण मारलं, दगड मारले, त्यांच्यावर अंडे फेकून मारली. आज ही वेळ माझ्या सावित्रीच्या लेकीवर आली. त्यांनी जो वसा घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये शाळेत जातात, मुलांना शिकवतात, तीच मुलं भविष्यामध्ये इंजिनियर, वकील, डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार आहे आणि देशाचं भवितव्य घडवणार आहे.
सांगली जिल्हा माझा. हॅलो. हां
जर देशाचं भवितव्य घडवणाऱ्या व्यक्तीवर, त्या शिक्षकांवर मायेनं त्या मुलांना जवळ घेऊन, लहान मुलांना जवळ घेऊन ज्ञानाचे डोस पाजणारे माझ्या सावित्रीच्या लेकी शिवरायांचे मावळे, त्यांनी जो वसा घेतलेला आहे त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे.
हां हो हो चालतंय. हां हो
उपासमारीची वेळच नव्हे तर त्यांचं कुटुंब आज कोणत्या वळणावर आहे की सात दिवस इथं छत्रपती शिवरायांचे मावळे बसलेले आहेत आणि त्यांनी अन्न त्याग केलेला आहे.
हो ठीक.
आपण दोन तास चार तास जर आपल्याला लेट जेवण मिळालं तर आपला जीव ताईमाई होतो. पाणी मिळालं नाही तर आपण वन वन इकडे तिकडे बघतो आणि लवकर पाण्याच्या आश्रयाला जातो. पण आजची परिस्थिती ही इसवी सन काळामध्ये गेल्यासारखी वाटली. इसवी सन काळामध्ये हीच वेळ होती. जो व्यक्ती जमीनदाराकडे काम करायचा, काम करून सुद्धा त्याला जेवण मिळत नव्हतं. आजची परिस्थिती अशी झाली, तुम्ही ज्ञानदानाचं काम करताय आणि तुम्हाला दिलेलं शासनाने शब्द, तो शब्द फिरवण्याचं काम केलेलं आहे. आज एवढे कुटुंब आपले वाऱ्यावरती आहे, तुम्हालाही मुलं मुलं बाळं आहे, तुम्ही शिक्षण घेतलंय, तुम्ही मुलांना शिकवताय, म्हणजे तुम्ही खूप चांगलं काम करताय, पुण्याचं काम करताय. पुण्याचं काम करत असताना शासनाने आपल्याकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. आणि या गोष्टीमध्ये प्रामुख्यानं मला एक तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, मी तुमचा भाऊ आहे, तुमच्या भावाप्रमाणे, तुमच्या मित्राप्रमाणे.
मित्रांनो, आपला जेव्हा लढत लढा लढतो आपण, आपल्या हक्काचा लढा जेव्हा लढतो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, जो अन्याय सहन करतो, माहिती आहे ना काय सांगितलंय, जो अन्याय सहन करतो तो तोच खरा गुन्हेगार आहे. आपण कुणीही अन्याय सहन करू नका आणि आपल्या लढ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण येऊ देऊ नका. ही कळकळीची विनंती तुम्हाला करतो. शासनाबरोबर नक्कीच आपण भांडलं पाहिजे, आपण लढा दिला पाहिजे. आपल्या तो लढा हक्काचा आहे आणि तो लढा देणं आपला हक्क आहे. या देशामध्ये लोकशाही आहे. आजची परिस्थिती, आपले जे लोक आपले उपोषणाला बसलेले त्यांना दवाखान्यामध्ये नेण्यासाठी येण्यासाठी गाडी येत नाही. काय परिस्थिती होऊन बसली. आपल्याकडे सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. आपल्याकडे प्रत्येकाकडे कमीत कमी मोबाईलमध्ये पाचशे हजार मित्र आहे. आपण तो मोबाईल फक्त रील बघण्यासाठी वापरू नका. तुमचा जो लढा आहे त्या लढ्याला आजचं युग हे सोशल मीडियाचं युग आहे. नाशिक जिल्हा, आपण आता सगळे नाशिक जिल्ह्यातले, नाशिक जिल्ह्यातले पण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये प्रत्येक शेजारच्या तालुक्यातले, जिल्ह्यातले सगळे मित्र किंवा संबंध महाराष्ट्रामधले, हा लढा आपला सोशल मीडियावर सुद्धा जोरात करा. ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्ही इथं बसून तुमच्याजवळ कोणी येईल नाही येईल माहित नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून ते असं एक माध्यम आहे की तो शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतो. आणि तुमच्या लढ्यामध्ये ताकदीनं मी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक वाल्मिक वानखेडे, सरपंच सुतारखेडे, तुमच्या मागे ताकदीनं उभा आहे. तुमच्यासाठी कुठेही लढण्याची वेळ आल्यावर महाराज एक फोन करा, एक मेसेज पाठवा. या सगळ्या माझ्या भाऊ बहिणींसाठी मी कुठेही यायला तयार आहे. आणि मी तुम्हाला माझ्या संचालक कृषी उत्पन्न मित्रमंडळाच्या वतीनं माझं पूर्णपणे अंतःकरणाच्या यथाशक्तीपासून तुम्हाला समर्थन आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्या या लढ्यामध्ये आलात आणि आमच्या या युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना ताकदीचं बळ दिलं.
हॅलो, एक थोडं मागं टाईम केलं तर चालेल ना थोडं? म्हणजे आता ते मुंबईतून पोरं निघालेत ना परत तिथून, मग ते पण येतील ना थोडं, म्हणजे एक साडेचार पाच पाचपर्यंत चालेल ना? हां, म्हणजे तुम्हाला फोन करतो, मग ते पोचले की लगेच ते पण येतील मग. हां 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 येस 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 काय हो हो, काय अडचण नाही, हो काय अडचण नाही, हो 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 शंभर टक्के काय अडचण नाही. हो हो, तो फक्त जरा थोडं मागं टायमिंग करायचं आहे फक्त. मी त्यांना फोन करून लगेच तुम्हाला निघाले का बघून तुम्हाला लगेच फोन करू का एक मिनटात? हां, लगेच करतो हो.
बरं, तुम्ही बोला.
आपल्याला वानखेडे साहेबांनी बळ देण्याचं काम तर केलंच, परंतु
दोन मिस कॉल दिले मी, मिस कॉल दिले.
दिले
त्यांनी सांगितलं की तुमच्या लढ्यामध्ये आम्ही सुद्धा उतरू, हे असे शब्द तुम्ही बोलून खरंच या युवा कार्य प्रशिक्षणाच्या आशा तुम्ही द्विगुणित केल्या, त्याबद्दल दादा खूप खूप धन्यवाद
हे नंबर.
जयंत पाटील वगैरे आहेत ना, येतात माझ्या इथे मुलं.
व्यक्त करतो. यानंतर चंद्रकांत देवरे, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हा उपाध्यक्ष, हे आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
नाही, तुमचा नंबर टाका, नंबर.
प्रथमतः सगळ्यांना ग्रामीण भागातून काम करताना अनुभवाचे बोल खूप वाईट असतात. ते अनुभवाचे बोल घेऊनच मी काम करतो आणि त्या अनुभवातूनच सांगताना खूप दुःख होतं.
हॅलो हॅलो
पण एक कुठेतरी एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून आणि आपल्या सगळ्या व्यथा ऐकल्यावरती मला बी जीवाला वळवळ म्हणजे एकदम खंत वाटली.
हॅलो,
कुठंतरी मी तुमचं मागणं आमच्या पक्षाध्यक्षांपोत पाठवेल, त्यांच्याची मी मागणीचा शंभर टक्के शब्द टाकेल आणि तुमच्या ज्या मागण्या असेल या सगळ्या त्यांच्या पोत पोहोचवण्याचं काम मी करेल, एवढा तुम्हाला शब्द देतो. आणि युवक म्हणून शंभर टक्के मला व्यथा वाटली आपली की आपल्याला न्यायासाठी भांडावं लागतं आणि प्रशासक इथं आलं नाही, हे मी स्वतः एक माझा स्वतःचा न्यूज चॅनल आहे, याच्यातून तुमच्या यथा मांडण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल, एवढा शब्द देतो आणि तुमच्या मागण्या वर-, वरिष्ठांपोत पोहोचवण्याचा शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर दादा धन्यवाद, तुम्ही आम्हाला बळ तर दिलंच, त्याचबरोबर तुमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा आमचा लढा अख्ख्या महाराष्ट्रभर फिरला.
हॅलो.
या महाराष्ट्रभर आमचा लढा जर फिरला तर
नाही, आत मंत्रालयात गेलेत मुलं ते सगळे मंत्रालयामध्ये गेलेत. आमदार साहेब म्हणजे आमदार साहेबांची भेट झाली की नाही ते तर काही कळालं नाही, पण मुलं मंत्रालयात गेले,
नाशिकमध्ये
आतमध्ये गेलेत, मंत्रालयामध्ये गेलेत आतमध्ये.
गोल्फ क्लबला ईदगाह मैदान, ईदगाह
भरतशेठ गोगावले साहेबांनी काय ते बोललं वाटतं त्यांना
परवा सीएम इथं आहे ना नाशिकमध्ये.
मैदान नाही का,
तेरा तारखेला तेरा तारखेला सीएम कलेक्टर ऑफिसला आहे.
ईदगाह मैदान आंदोलनाला भेट देते तिथे.
इथं
हम्म,
हो, तुम्ही पत्रव्यवहार करा ना.
हम्म,
पत्र केलेत आज बाकीचे.
एवढं लोक घेऊन जायचं कलेक्टर ऑफिसला, परमिशन घ्या.
हो हो हो,
असं नका जाऊ, परमिशन घ्या,
परमिशन घ्या ना, त्यांना निवेदन द्या डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना.
परमिशन घ्या. तुमच्याकडे दोन दिवस आहे ना, पत्रव्यवहार करा, परमिशन.
हो,
सीएम इथं आहे, तुम्हाला पोहोचता येईल. सीएमच्या अंगात देव नाही आहे, त्यांना कळणार नाही तुम्ही इथं बसले ना, अशा गोष्टी सांगत नाही कोणी.
हम्म.
नाही
तुम्ही जेव्हा पत्रव्यवहार कराल तेव्हा कलेक्टर जरी तुम्हाला नाही परमिशन मिळाली तरी कलेक्टर तुम्हाला बोलावणार आणि तुमच्याशी बोलणार. कारण कायदा व्यवस्था सुव्यवस्था बिघडवायला नको म्हणून तुमचा प्रश्न शंभर टक्के विचारला जाईल.
नाही
तेरा तारखेला सीएम इथं आहे, तुम्ही पत्रव्यवहार करा कलेक्टरला.
व्यवहार करून ठेवा, आम्हाला भेट घ्यायची म्हणून.
हो,
ठीक.
भेट नाकारल्यास आम्ही आंदोलन करू म्हणून डायरेक्ट असं म्हणून ऑटोमॅटिक सगळे तुमच्या दखल घेत.
तेरा तारखेला आहे, आज अकरा तारीख आहे, आज पत्रव्यवहार करा तुम्ही.
हम्म.
बाहर जाऊँ मैं मैं बात करता हूँ दादा से, आपकी बात करा दूंगा मैं, और एक दो दिन में जैसे भी होगा मैं आपकी डायरेक्ट ये करता हूँ, ठीक है?
दादा मी तुम्हाला फोन करतो. ठीक आहे सर. हो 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 thank you thank you.
चलो
या ना दादा, त्याला पण एक निवेदन एक एक या दादा, या दादा. Okay, thank you.
करता हूँ मैं.
बस
नमस्कार.
जिल्हा परिषदेच्या सीओंना पण एक पत्र द्या, आम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट
जिल्हा परिषद एक पत्र द्या.
देतो.
घ्यायची आहे.
तो ग्रामीण भागातला पोरगा आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, लवकर इथे येईल, लवकर इथे येईल.
हा हम्म. लगेच लगेच तळमळीने दखल घेतली बरं का.
तर मग त्याला तुम्ही डायरेक्ट स्वतः जाऊन भेटा.
हो
शिवसाहेबांना
हो, शेतकऱ्याचा पोरगा आहे बरं का, तो लगेच येईल इथे.
हो, सीओ साहेबांना डायरेक्ट जाऊन भेटा <clears throat> लगेच
हा
कोण शिव तुमचे
चला.
पाठवून.
भेट देतो.
ओके,
बरोबर, चालेल.
चला,
चल
फोन करा काय
येऊ, चला येऊ. काही मदत लागली सांगा. हा.
माझ्याकडे नाही घेतला नाही यांनी, पाठवू का यांना नंबर?
या ना.
वारिस पठाण. हो.
हो.
हो निलेश सर.